नमस्कार मित्रांनो, Sun Mobile Shop मध्ये आपले स्वागत आहे. आपल्याकडे टेक्नोचा मोबाईल चार्जिंग सॉकेट बदलण्यासाठी आलेला. मोबाईलचे चार्जिंग सॉकेट चेंज करून आपण चालू केलेला आहे. आपल्याकडे ओप्पोचा A one K display matte glass घालण्यासाठी आलेला होता. आपण पण त्याला Matt Glass fitting करून दिलेले आहे. विवोचा वाय टू हंड्रेड ही आपल्याकडे Matt Glass चेंज करण्यासाठी आलेला होता. ते आपण ग्लास लेझर कटिंग मशीनवर कटिंग करून त्या मोबाईलला फिटिंग करून बसवून दिलेले आहे. बघू शकता आपण. तुम्हालाही तुमचा मोबाईल रिपेअर करून घ्यायचा असेल तर लगेच डी एम करा आणि असे अजून रिपेअर्स व्हिडिओज पाहण्यासाठी फॉलो करायला विसरू नका Sun Mobile vlog या चॅनेलला.